नमस्कार, लोकआस्थाच्या वेगवान घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. गंभीर डेंग्यूवरील यशस्वीपणे मात, यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादचे सुयश. अतिगंभीर डेंग्यू रुग्णावर आव्हानात्मक उपचार, डॉक्टर दुर्गेश साताळकर. सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या टीमने आपल्या अचूक निदानातून आणि उपचारातून कौठा परिसरातील शगुन सिटी येथे वास्तव्यास असणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय शिक्षिका सौ लक्ष्मीबाई गोविंदराव गोंदलवाड यांना अति गंभीर डेंग्यूमधून मुक्तता करून देत त्यांना जीवनदान दिले. त्याबद्दल गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी हॉटेल चंद्रलोक येथील आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर दुर्गेश साताळकर यांनी सविस्तर माहिती दिली. लोकआस्था न्यूज, नांदेड.
अ, माझं नाव डॉक्टर दुर्गेश साताळकर. मी हैदराबाद स्थित यशोदा हॉस्पिटल अ, सिकंदराबाद ब्रांचला सिनियर कन्सल्टंट क्रिटिकल केअर मेडिसिनमध्ये काम करतो. माझ्यासोबत माझे टीम मेंबर्स आहेत, ते पण सर्व सिनियर डॉक्टर आहेत. अ, आमच्याकडे गेल्या नोव्हेंबरमध्ये लक्ष्मी मॅडम ॲडमिट होत्या. त्यांना डेंग्यू हा आजार विथ मल्टिपल ऑर्गन फेलियर ह्या सिंड्रोममध्ये त्या ग्रस्त होत्या. त्यांच्या हार्टवर पण परिणाम होता, लिव्हर पण प- परिणाम होता आणि ते ऑलमोस्ट ड्राउझी म्हणजे अनकॉन्शियस स्टेटला डेंग्यूमुळे ॲडमिट झाले होते. काही दिवस त्यांनी आम्ही I C यूमध्ये ठेवलं, योग्य ती ट्रीटमेंट केली. हळूहळू त्यांनी रेस्पॉन्स दाखवला म्हणून त्यांनी आम्ही एच डी यूला शिफ्ट केलं आणि ऑर्गन फेल्युअर जे होते, स्लोली ट्रीटमेंटनुसार ते पण रेस्पॉन्ड होत गेले. आम्ही आठ तारखेला त्यांना डिस्चार्ज केला. ऑलमोस्ट एक आठवडा ते आमच्यासोबत होते. आज कंडिशन खूप क्रिटिकल होती, पण ट्रीटमेंटला रिस्पॉन्स झाला आणि व्यवस्थित रिस्पॉन्स केल्यानंतर आम्ही डिस्चार्ज केलं. आता ते एकदम स्वतः पूर्ववत आहेत, पूर्णपणे स्वस्थ आहे.